देशातील तरुणावर देशाचा सर्वांगीण विकास अवलंबून असतो. त्यासाठी देशातील तरुण सर्वार्थाने सक्षम व व्यसनापासून मुक्त असायला हवा, अशी अपेक्षा सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रशांत महाराज पाटील बुलढाणेकर यांनी तामथरे येथील नामसप्ताह सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले. शिंदखेडा तालुक्यातील तामथरे गावात हरिभक्त परायण मोठे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रीकृष्ण प्रेम मंदिराच्या वतीने आयोजित केलेल्या नामसप्ताहात हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज यांचे सुवाश्र कीर्तन आयोजित करण्यात आले होते. वारकरी संप्रदायाचे सचिव हरिभक्त परायण नरहरी महाराज, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे हे प्रबोधनात्मक कीर्तनाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. श्री कृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण महेंद्र महाराज यांच्या प्रेरणेने भगवान श्रीकृष्णाचे सर्वांग सुंदर मंदिर बांधण्याचा संकल्प ग्रामस्थांनी केला असून त्याच्या उभारणीसाठी हितचिंतकांनी, भाविकांनी, ग्रामस्थांनी सहयोग द्यावा असे आवाहन हरिभक्त परायण नरहरी महाराज, हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज व महेश बाबा घुगे यांनी या प्रसंगी केले. तामथरे गावाचा सर्वांगीण विकासासाठी योगदान देणारे ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांचा पत्रकार दिनानिमित्त ग्रामस्थांच्या वतीने श्रीकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे महेंद्र महाराज यांनी यथोचित सत्कार केला. कीर्तनाचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी कोरोना संदर्भातील नियम पाळून घेतला.
आम्हाला चांगलं भेटतंय. आता 1972चा दुष्काळाचा आणि 2020चा काय संबंध आहे? मग काही काही म्हाताऱ्यांनी सांगायचं का आम्ही 1972 मध्ये उपाशी होतो. म्हणलं ते तुमचं नशीब आहे ना, त्या काळात तुमचं नशीब आहे. आमच्या प्रारब्धानं आम्हाला ज्ञानोबराय तुकोबरायने खूप चांगलं करून ठेवलं. तर लोक इतकं वैभव कोण काय द्यायला पाहिजे असं ज्ञानोबराय तुकोबरायने सांगा बरं तुम्ही.
बहुत सुकृताची जोडी, सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.